उबाठा गटाचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला, आम्ही तो पाहिला, त्याची कॉपी आमच्याकडे आहे. तो सगळा पाहिल्याच्या नंतर आपल्याला असं दिसतं की हा म्हणजे वचननामा नसून काँग्रेस राष्ट्रवादीचा नकलनामा आहे की काय, अशा पद्धतीचा हा आपल्याला यातनं पाहायला मिळतो. साधारणतः 8 पानांचा असणारा हा नकलनामा, याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने दिलेल्या आश्वासनांचीच पुनरावृत्ती आढळते. याच्यातून हा जो नकलनामा आहे एखाद्या 12वीच्या राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्याने लिहिला आहे की काय अशी शंका यावी अशा प्रकारचं या ठिकाणी दिसतं. यातनं हिंदुत्व, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, सावरकर हे सगळेच्या सगळे वजा जाता, याच्यात कुठल्याही प्रकारे एका शब्दाने उल्लेख नाही. कदाचित मुफ्ती मोहम्मद यांच्यासोबत बसल्यानंतर त्यांच्यामध्ये हा बदल झाला की काय, की किंवा इंडी आघाडीने त्यांना सांगितलं की सावरकर आणि बाळासाहेब ठाकरेंच्या भारतरत्नाचा उल्लेख करायचा नाही, त्यांना भारतरत्न मिळण्यासंदर्भात कुठलाही उल्लेख करायचा नाही, त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा उल्लेख आपल्याला आढळत नाही. याचं सगळं श्रेय जर आपल्याला द्यायचं असेल तर ते माननीय शरद पवार साहेबांना देता येईल, कारण की शरद पवार साहेबांनी ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र आणि नातू यांना केवळ पदभ्रष्टच केलं नाही तर त्यांना पूर्णतः काँग्रेसने केलं आहे, त्याचा हा पुरावा आहे.